नमस्कार मित्रांनो, आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा आपलं हार्वेस्टर चालू आहे, इथं मका काढणे काम चालू आहे. बघा अशा प्रकारे काढते. हे जे आपलं हार्वेस्टर आहे हे एकाच वेळेस मकाचे दाणे पण काढता आणि भुसा पण बनवता, म्हणजे भुसा स्टोअर करता. हे बघा अशा प्रकारे भुसाची क्वालिटी येते. मक्काचा पण भूस आणि जो मक्काचा चारा जो येतो ताट उभं त्याचा पण भूस प्रकार बनवतो. अशा प्रकारे भूस बनतो. कुठं येतं करा असे वळून घे. हम्म हा करा, नाही असे राहील तरी चालेल. पुढं तुम्हाला दाण्याची क्वालिटी दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हो इथं आणा पुढं. मित्रांनो गरीब शेतकरी, ट्रॅक्टर नाही, त्यामुळे डायरेक्ट बैलगाडीच आणली <laughs> दाणे खाली करण्यासाठी. येऊ थोडं पुढं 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 पुढं, इकडे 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 समोर, तिकडे तिकडे दाबा थोडं. बस बस बस, राहू दे राहू दे राहू दे, मारित नाही ना, जाऊन इथून बेत असं. हा बेल्ट टाक ना बेल्ट. बघा मित्रांनो अशा प्रकारे भुसाची क्वालिटी आहे. चाऱ्याची पण कुट्टी होऊन जाते, मक्काचा पण भुसा. हे पेटीमध्ये भुसा भुसा स्टोअर होतो. दाण्याची पेटी वर इथं तुम्हाला दाणे पण दाखवतो. ही panesar कंपनीचं हार्वेस्टर आहे. बघा मित्रांनो अशा प्रकारे दाण्याची क्वालिटी येते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला दाखव दाणे कशा प्रकारे खाली होता. लागले का? बस का? बैल घाबरणार नाही ना, नाही तर बैल जातील पुढे, दाणे पडतील खाली. हा बघा बस का? हा हळूच ठेवतो.
अय थांबतील का? बघा मित्रांनो, अशा प्रकारे दाणे खाली होतात. पहिल्यांदा बैलगाडीमध्ये दाणे खाली करतोय, अजूनपर्यंत काही कधी केले नाही. ते काय झालं, यंत्रणा तर आत्ता निघाली, ते यंत्रणा भरपूर दिवसाची जरी निघाली असली तर बस जे छोटे शेतकरी आहे त्यांच्याकडे पूर्तता नसल्यामुळे घेणे शक्य होत नाही त्यांना. अशाच प्रकारे एक उदाहरण आहे असं समजा. अ घे बेल्ट काढून. हो खाली करून येता का? कुठं आहे आता खाली करायला? जवळच आहे का? या मग लवकर. हे साडेपाच सहा क्विंटल जवळपास. हम्म. हा हा थोडीफार वल्ली घट जरी आली तर पाच क्विंटल सहज बसणार.